नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आणि कोकणातील सुंदर लाडघर गाव या यूट्यूब चॅनलवरती मी रोशन कर्देकर आपले स्वागत करतो. आजची व्हिडिओ ही बैलगाडी शर्यतीची असणार आहे आणि ही शर्यत अ, तुम्ही एन्जॉय करणार आहात, खूप तुम्हाला मजा येणार आहे, कारण इथं तुल्यबळ जोड्या आहेत आणि कोणाचा नंबर सांगता येणार नाही. तर खरोखर खूप अशी रंगत आहे आणि खूप मजा येणार आहे. गाडी कुठे आहे?
आज शिवजयंती आहे आणि सुबोध बोरकर यांनी आपल्या बैलांच्या कपाळावर शिवाजी महाराजांचे चित्र कोरून शिवाजी महाराजांना एक प्रकारची मानवंदना दिलेली आहे.
ब्रह्मा विष्णू महेश अ, क्रीडा मंडळ कर्दे अ, शिवजयंती जयंती उत्सवानिमित्त अ, त्यांनी बैलगाडी शर्यतीचे आयोजन केलेले आहे. सालाबादप्रमाणे ही स्पर्धा असते आणि यावर्षी देखील त्यांनी या स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे आणि कर्दे किनारपट्टीवर ही बैलगाडी शर्यत होणार आहे. खूप रंगत अ, होणार आहे, कारण या शर्यतीमध्ये खूप साऱ्या अशा तुल्यबळ जोड्या आहेत. मयेकर असतील, बोरकर असतील, अ, परत नीतू बोरकर आहे, भाग्येश सुर्वे आहे, प्रीतम नार्वेकर आहेत. अशा बलाढ्य इथे जोड्या अ, इथे या स्पर्धेत सहभाग घेतलेला आहे. कोणाचा नंबरही सांगता येणार नाही आहे, कारण त्या जोड्या खूप अ, टफ जोड्या आहेत आणि खरोखर ही स्पर्धा पाहायला खूप रंगत येणार आहे. आपल्यासोबत हौशी प्रेक्षक आहेत, विपुल कर्देकर आहेत, हॉटेल दयाशंकरचे मालक आहेत, लाडघरगावचे सुपुत्र. अ, कोणती स्पर्धा असो किनारपट्टीवर ते न चुकता इथे या स्पर्धेत सहभाग घेतात. खरोखर त्यांना खूप आवड आहे. विपुल कर्देकर, तुम्हाला काय वाटते, कोणाचा नंबर येईल?
मला वाटतं बागीचा ये आणि नीतूचा येईल आणि तुबचा येईल.
ओके, म्हणजे ह्या तीन जोड्या तुल्यबळ आहेत. खरोखर अ, विपुल कर्देकरांचा अभ्यास खूप चांगला अभ्यास आहे, कारण ते प्रत्येक शर्यतीत त्यांचा सहभाग असतो आणि खरोखर त्यांना जोडींविषयी खूप अ, माहिती आहे त्यांना, त्यामुळे त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. खरोखर ही स्पर्धा एकदम तुल्यबळ होईल आणि अटीतटीची होईल.
आपल्यासोबत आहेत बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष ऋषाल सुर्वे आहेत. यांच्या नेतृत्वाखाली बैलगा बैलगाडी शर्यत होत असते आणि खरोखर नियोजनबद्ध ही बैलगाडी शर्यत असते. किनारपट्टीची बैलगाडी शर्यत अ, जेव्हापासून ही संघटना तयार झाली आहे त्यापासून कोणत्याही प्रकारची तंटा भांडण आपल्याला इथं पाहायला मिळत नाही, कारण यांचे नियोजन खूप चांगले असते. या स्पर्धेसाठी दोन पंच नेमलेले असतात आणि या पंचांच्या नियोजनाखाली अ, स्पर्धा चांगल्या प्रकारे अ, संपन्न होते आणि आता ही कर्द्याची स्पर्धा अ, चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात अ, संपन्न होईल अशी अ, खात्री देतो आणि या स्पर्धेला सुरुवात आता होणार आहे आणि तुम्ही या स्पर्धेचा लाभ घ्या.
आपल्यासोबत आहे जगदीश सरवणकर आहेत, अ, लाडगावचे आहेत हे आणि जुने जाणते जॉकी आहेत हे. अ, खूप वर्ष त्यांनी जाग जोडी हाकली होती आणि नंबरासुद्धा काढली होती. खरोखर अ, आता वय तुमचं किती आहे जगदीश? सत्तर वय आहे. बघा हौस किती आहे बघा, सत्तर वय आहे तरीसुद्धा ते शर्यतीला न आवर्जून इथे असतात. आणि आता दोन वर्ष आले ते आता गाडीवर बसत नाहीत, त्यांचा जावई स्वतःचा गाडी हाकलतो. अ, पण आता जगदीश, तुम्हाला काय वाटतं, कोणाचा नंबर आहे?
काय नंबर कोणाचा येईल तो काय सांगू शकत नाही आपण.
आपण जा आपण
शेवटी लई शर्यत आहे, हरजीती आहेत प्रत्येकाची.
आपण टफ जोडी कुठली आहे म्हणजे पॉवरफुल?
टफ जवळ सगळ्याच जोड्या टफ आहेत.
हो, जगदीशने सांगितलेल्या सगळ्यात जोड्या टफ आहेत, त्यामुळे शर्यतीला रंगत येणार आहे. कोणाचा नंबर हे सांगता येणार नाही. अ, आता या शर्यत थोड्या वेळात चालू होणार आहे. अ, हा थरार तुम्ही अनुभवा आणि मजा घ्या. मित्रांनो, या स्पर्धेमध्ये अ, आमच्या लाडघर गावचे ओंकार सनकुलकर आहेत, त्या त्यांच्या भाऊजींचा प्रथम क्रमांक आलेला आहे. ओंकार, तुम्हाला कसं काय वाटतं तुम्हाला?
अ, अतिशय आनंद वाटतोय आणि खूप उत्साहात या स्पर्धा झालेल्या आहेत. आणि एक विशेष आशा आकर्षण म्हणजे मी भाऊजींच्या बैलांच्या वरती अ, म्हणजे अ, कपाळावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण फोटो काढला, आपण बघूया.
अ, मित्रांनो, मी मगाशी व्हिडिओ केली आहे, तुम्हाला दाखवणारच आहे. आणि अ, मी ती आज अ, शिवजन्मोत्सव आहे आणि खरोखर अ, त्यांनी आपल्या बैलांच्या कपाळावर अ, शिवाजी महाराजांची मूर्ती अ, एक अ, चित्र काढलेलं आहे त्यांनी आणि खरोखर त्यांचा हा प्रथम क्रमांक आलेला आहे आणि खरोखर त्यांचे खूप खूप अभिनंदन. ओंकार, तुमचं देखील खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
कर्जत समुद्र किनारपट्टीवरती बैलगाडी शर्यत आयोजित केली होती. ही बैलगाडी शर्यत पार पडत असताना अतिशय सुंदर पद्धतीने दापोली तालुका समुद्र किनारपट्टी बैलगाडी संघटना यांच्या सहकार्यातून ही संपूर्ण स्पर्धा अतिशय उत्तमरित्या पार पडलेली आहे. ही स्पर्धा पार पडत असताना स्पर्धेमध्ये जे बैलगाडी क्रमांक आलेले आहेत ते खालीलप्रमाणे. तृतीय क्रमांक या स्पर्धेमध्ये आलेला आहे तो संतोष मयेकर आंदरले यांच्या मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले संतोष मयेकर आंदरले. सौजन्य विजय शैलेश विजय हल्दनकर तामसतीर्थ यांच्याकडून आकर्षक अशी ढाल आहे. याचकडून रोख रक्कम दोन हजार रोख रक्कम प्राईज आहे. जो द्वितीय क्रमांक पटकावला आहे तो आरेकर बंधू चालदुरे यांचा देखील मंडळाच्या वतीने हार्दिक असे स्वागत. त्यांना या ठिकाणी मध्ये जे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे पाच रोख रक्कम पाच हजार, त्याचे पुरस्कर्ते आहेत श्रुती देवेंद्र शेवडे आणि जे आकर्षक ढाल आहे ती शैलेश विजय हलदनकर तामसतीर्थ याचकडून. प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले सुबोध बोरकर पाळंदे. सुबोध बोरकर पाळंदे यांना बक्षीस प्रदान करतील आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष राजेश शेट्टी आणि सर्व कमिटी. ही संपूर्ण स्पर्धा पार पडत असताना दापोली तालुका समुद्र किनारपट्टी बैलगाडी संघटना यांचं मोठं मोलाचं सहकार्य लागलेलं आहे. या स्पर्धेसाठी पंच म्हणून लाभलेले संदेश देवकर यांचा देखील मंडळाच्या वतीने हार्दिक असे आभार. दुसरे पंच म्हणून लाभलेले संदीप मोरे यांचा देखील मंडळाच्या वतीने आभार. त्याचप्रमाणे समर्थ सुर्वे यांचा देखील मंडळाच्या वतीने आभार. आणि या मंडळ संघटनेचे अध्यक्ष, सर्व उपाध्यक्ष, कार्यकारिणी यांच्या देखील मंडळाच्या वतीने खूप खूप असे आभार मानतो आणि या बक्षीसाचा कार्यक्रम या ठिकाणी समाप्त झाला असे जाहीर करतो. धन्यवाद.
आता ही स्पर्धा पार पडलेली आहे आणि खरोखर टफ फाईट अशी स्पर्धा होती आणि या स्पर्धेमध्ये सुबोध बोरकर पाळंदे यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. ओंकार आरेकर सालदूर यांचा द्वितीय क्रमांक आलेला आहे आणि पंकज मयेकर आंजर्ले यांचा तृतीय क्रमांक आलेला आहे. खूप अ, स्पर्धा ही अटीतटीची होती आहे आणि खरोखर रंगत आलेली आहे. सर्व स्पर्धकांचे खूप खूप अ, अभिनंदन.